नमस्कार मंडळी, मी Anuja Khadilkar आजच्या आपल्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आत्ता थंडीच्या सीझनमध्ये खूप छान छान ताज्या रसरशीत भाज्या मिळतात, त्यामुळे ह्या सीझनमध्ये भाज्यांचे चटपटीत लोणचे एकदा तरी करायलाच हवे. चला तर मग मिश्र भाजीच्या लोणच्याची ही चटकदार रेसिपी कशी करायची ते बघूया. हा अर्धी वाटी बारीक चिरलेला फ्लावर आहे, अर्धी वाटी फरसबी, एक वाटी मटारचे दाणे आणि एक वाटी गाजर, अर्धी वाटी आलं, अर्धी वाटी ओली आंबे हळद आणि अर्धी वाटी कमी तिखट असणाऱ्या हिरव्या मिरच्या. भाज्या बारीक चिरून घेतल्यामुळे लोणचं छान मिळून येतं. मटारचे दाणे सोलल्यानंतर धुवून घेतले आहेत, त्यामुळे ते सुती कापडावर टाकून पुसून घेते. आता एक मोठं तसराळं घेऊन सर्व भाज्या त्यात काढून घेऊया. हे बघा, गाजर आपण असं बारीक चिरलं आहे, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही लहान मोठं चिरू शकता. त्यात फ्लॉवर, फरसबी आणि हिरव्या मिरच्या घालूया. ओली हळद आणि आलं घालून मिक्स करून घेऊया. अंदाजाने त्यात साधारण 2 चमचे एवढं मीठ घातलं. 1.5 चमचा लाल तिखट आणि 2 ते 2.5 चमचे लोणच्याचा मसाला घातला. हा मी घरी केलेला लोणच्याचा मसाला आहे. त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंटमध्ये सुद्धा शेअर करणार आहे, तिथे तुम्हाला ही रेसिपी बघता येईल. आता एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता त्यात 3 ते 4 टीस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. हे मगाशी कापडात गुंडाळलेले मटारचे दाणे, त्यातलं पाणी शोषलं गेलं आहे, ते आता आपण त्यात घालूया. हवे असल्यास मटारचे दाणे थोडेसे क्रश करूनही घालता येतील. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिकही करा, म्हणजे तुम्हाला पुढील रेसिपींचे अपडेट्स लगेच मिळतील. फोडणी करायला कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल घातले आहे.
तेल तापलं आहे का हे चेक करण्यासाठी मोहरीचे थोडे दाणे घालून चेक करूया. तेल चांगलं तापलं आहे, त्यात 2 टीस्पून मोहरी घालूया. 1 टीस्पून हिंग घालूया. 1 टीस्पून हळद घालून फोडणी चांगली मिक्स करून घेतली आणि मग गॅस बंद केला. ही फोडणी आपण रात्रभर ठेवून थंड करून घेणार आहोत. त्याचबरोबर मीठ आणि मसाला लावलेल्या भाज्यासुद्धा रात्रभर मुरू देणार आहोत. सकाळी थंड झालेली ही फोडणी त्यावर ओतायची. आता सकाळी ही फोडणी एकदम थंड झाली आहे, ती एकदा चमच्याने चांगली ढवळून लोणच्यावर घालूया. फोडणी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता आपलं लोणचं तयार झालं आहे. हे लोणचं लगेचच खाऊ शकतो. खाण्यापुरतं थोडंसं लोणचं बाहेर ठेवून बाकीचं फ्रीजमध्ये ठेवावं. रोज खाण्यासाठीचं अशा प्रकारे छोट्या जारमध्ये काढून घेऊया आणि बाकीचं लोणचं या मोठ्या बाटलीत काढून फ्रीजमध्ये ठेवूया. ज्या बाटलीत किंवा जारमध्ये हे लोणचं ठेवणार असाल ती धुवून पुसून कोरडी केलेली असावी. आजचं हे स्वादिष्ट मिक्स भाज्यांचं लोणचं तुम्हीही नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक तर नक्की करा आणि मित्रमंडळी आणि नातेवाईकांमध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.